नमस्कार. आज हरतालिकेची कथा वाचून दाखवत आहे. एके दिवशी कैलास पर्वतावर शंकर पार्वती निवांतपणे बोलत होती. पार्वतीनं शंकरांना विचारलं, महाराज, लवकर पावणारं, थोड्या श्रमानं सफल होणारं चांगलं व्रत कोणतं? ते व्रत मला तुम्ही सांगा आणि कोणत्या पुण्याईने मी तुमची अर्धांगिनी बनले तेही सांगा. तेव्हा शंकर भाववश होऊन म्हणाले, नक्षत्रगणात जसा चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतात हरतालिका हे व्रत श्रेष्ठ होय. ते मी तुला आता सांगतो. ते तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं होतंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. पूर्वी तू ते कसं केलं होतंस ते मी आता तुला सांगतो. शंकर म्हणाले, मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू लहानपणी मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन राहिलीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे कष्ट पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला बरं द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथे त्रैलोक्यात विचरण करणारे ब्रह्मापुत्र नारद आले. हिमालयाने त्यांची पाद्यपूजा केली, यथोचित स्वागत केले आणि येण्याचे कारण विचारले. नारद हसून म्हणाले, हिमालया, आता तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तोच तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवलं आहे, म्हणून माझं इथे येणं घडलं. हिमालयाला फार मोठा आनंद झाला. त्यानं या मागणीला तत्काळ होकार दिला. नंतर नारद तिथून वैकुंठाला आले. हिमालयाचा होकार सांगितला आणि तेथून निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी विष्णूने तुला मागणी घातली आहे असं तुला सांगितलं. ती गोष्ट तुला काही रुचली नाही. तू रागावलीस आणि उपवनात जाऊन बसलीस. तुझ्या सखीनं तेव्हा तुला रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू तिला सांगितलंस, महादेवांशिवाय मला दुसरा पती कोणताही नको आहे आणि हाच माझा निश्चय आहे. असं असताना माझ्या वडिलांनी मला विष्णूला द्यायचं कबूल केलं आहे. याला काय बरं उपाय करावा? तुला दुःखी झालेलं पाहून तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथे एक नदी वाहत होती. जवळच एक गुहा होती. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं पार्वतीसह माझ्या शिवलिंगाची स्थापना केलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री माझं नामस्मरण करत जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं इथलं आसन डगमगायला लागलं. नंतर मी तिथे प्रकट झालो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्हीच माझे पती व्हावेत याशिवाय अन्य दुसरी इच्छा नाही. तुझी इच्छा मी मान्य केली आणि अदृश्य झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. सखींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. तुला इकडं पळून येण्याचं त्यांनी कारण विचारलं. तू म्हणालीस, मी आता महादेवांना वरलं आहे, त्यांच्याशिवाय इतरांचा विचारसुद्धा मला नको. त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं आणि तुला घेऊन ते घरी आले. काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका असे व्रत म्हणतात. या व्रताचा विधी असा, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करावी आणि रात्री मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी सांगावी किंवा ऐकावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं पापापासून मुक्ती मिळते. साता जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्यलाभ मिळतो. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या होतात. दारिद्र्य येतं. पुत्रशोक होतो. कहाणीनंतर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी व व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.